नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येत्या चोवीस तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सात मे ते आठ मे दोन हजार पंचवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात वादळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट तर काही भागात मध्यम हलका तर काही भागामध्ये अचानक जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊ पुढील हवामान अंदाज सविस्तर. सध्या वातावरणात मोठा बदल झाला असून अवकाळी वादळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय झाले आहे. तर अरबी समुद्राच्या पश्चिम भागामध्ये बाष्पयुक्त वारे सक्रिय असून हे वारे कोकण विभाग आणि महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये मोठ्या प्रमाणात दाखल होत आहे. त्यामुळे साहजिकच वादळी पावसासाठी पोषक वातावरण आज दुपारनंतर रात्री तसेच सात मे दोन हजार पंचवीस या तारखेला या पावसाचा अंदाज असून आठ मे दोन हजार पंचवीस या तारखेलाही या पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तर काही जिल्ह्यात वादळी वारे जबरदस्त असून गारपीट देखील बघायला मिळणार आहे. काही भागात हलका मध्यम पाऊस तर काही भागात नुसते वादळी वारे देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह अवकाळी वादळी पाऊस येत्या चोवीस तासामध्ये अर्थात सात ते आठ मे दोन हजार पंचवीस या तारखेला कोणत्या वेळेला कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये असणार आहे, तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया उत्तर महाराष्ट्रापासून. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाजा नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान असणार आहे. तर नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा दुपारनंतर नाशिक, देवळी, नागपूर, मालसाखरे, निफाड, लासलगाव, पाटोदा कडे वादळी वाऱ्यासह मध्यम स्वरूपात तसेच गारपीट देखील बघायला मिळणार आहे. आणि लाडाच्या शेवगा जोरदार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये मुनगाव, वाडीबारे, पांडोली, तिरडे, डुबरे इकडे मध्यम स्वरूपात राहील. इगतपुरी आणि सरवडा, वाडा, गोडमाल, मान्नूर, कुडण आणि हिरापाडा, जव्हार, मोखाडा या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील.
तसे पालघर जिल्ह्यामध्ये पालघर, मान्नर, बोईसर, वाणेगाव, कासाकुरुड, सपाले, गोडमाल, वाडा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. उंबरपाडा, पिलवी, शहापूर, खोटाले, सम्राट गुंडा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मीरा भाईंदर तसेच ओमवाडी, ख्रिस्तीवाडा आणि कल्याण डोंबिवली, ठाणे, निंजाले इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील मुंबईच्या भागातही जोरदार पावसाचा अंदाज हा सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान राहील. मुंबई, उरण, पनवेल, नरळ, कर्जत, कुसर आणि रायगड जिल्ह्याचा परिसर, चोंडी, अलिबाग, पेण, खोपोली, कसमात या बऱ्याच परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज दुपारच्या दरम्यान असणार आहे. आंबेगाव, शिवालय, साखरे हलक्या पावसाचा अंदाज दुपारच्या दरम्यान असणार आहे. तसेच दिवेआगर, रोहा, नागोठाणा इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पुणे, अहिल्यानगर या भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. वारे वाहतील तसे पावसाचा जोर दुपारच्या दरम्यान कमी असणार आहे. आणि उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज दुपारच्या दरम्यान ओझर, निफाड, लासलगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. वणी, टोटांबे, जोपुल्ला जोरदार स्वरूपात राहील. चांदवडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे ओझर, कळवण, देवळा, सटाणा, औटी, ताहाराबाद, चिंचली इकडे तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पिंपळनेर, चोरवडलाही जोरदार स्वरूपात राहील. उत्तरेकडे वारे वाहतील, पावसाचा जोर कमी राहील. डोमकाई, टिटाणे, पानेगाव, विसरवाडी आणि बोरचाक, दोनोरा, शादा, करपाली, अंचाले, रणाला, दोंडाईचा या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज असून वादळी वारे जास्त बघायला मिळणार आहे. साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे, चिंचवड, देवी दुसाने इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. निमशेवडी लगतचा परिसर, नामपूर, चिंचवे, अंचाले जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्यामध्ये अरवी, बोकडूरलाई जोरदार स्वरूपात राहील. धुळे, अंजंग, नवारी, कपा कापडणे या भागात जोरदार स्वरूपात राहील. उत्तर भागात चिमठाणे, नांद्राणे, जापोरे, गोडीसाले, सतरसेन, भालवाडी या बऱ्याच परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे उत्तर भागात जोर जास्त राहील. झोपूल, चोपडा, काडोरे, आव्हाड, हिरापुरा, यावल इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अमळनेर, धरणगावलाही जोरदार स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, परोळा हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बाबरे, बडगाव, पचरा, पाहूर, जामनेरला हलक्या पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. मेहुंबे, चाळीसगाव, नांद्राणे आणि अंबाला, सायगवन, कन्नड, हतनूर, पिशोर, मराठवाड्यातील उत्तर परिसर, श्री छत्रपतीचा या बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. येवला, नाशिक, कोपरगाव, मध्य महाराष्ट्रातील इकडे हलक्या मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज दुपारच्या दरम्यान राहील. पुणे, अहिल्यानगर आणि तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात दुपारच्या दरम्यान ढगाळ स्थिती राहील. वाऱ्याचा जोर बघायला मिळणार आहे. तसे पावसाचा अंदाज कमी राहील. लातूर, धाराशिव, नांदेड भागाला, बीड, श्री छत्रपती संभाजीनगरचा बहुतांश परिसर, जालना इकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यता कमी राहील. आणि चंद्रपूर, गडचिरोलीलाही पावसाचा अंदाज दुपारच्या दरम्यान कमी राहील. अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया तसेच आसपासचा बराचसा परिसर, हिंगोली, वाशिम आणि तसंच बुलढाणा या भागातही जोर कमी असणार आहे दुपारच्या दरम्यान. तर सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज मुंबई, जालना आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या बहुतांश भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान राहील. जसे श्री छत्रपती संभाजीनगर, सरसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबे जळगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. उल्कपात, देवगाव, फुलंब्री आणि पिशोर, कन्नड, हतनूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. बाराम, तालवड, ममदापूर आणि नांदगाव, मालगाव या भागात जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये जालना, तारगाव, देऊळगाव राजा, दाभडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन आणि अजंठा या भागात वादळी वाऱ्यासह गारपीट बघायला मिळणार आहे. तसे बीड जिल्ह्याकडे हलका मध्यम पाऊस बीड, गेवराई, उमापूर तसेच करकंब, जांभळी, बगूर, पाथर्डी, अहिल्यानगरचा परिसर या भागातील वादळी वाऱ्यासह हलका मध्यम पाऊस रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या भागामध्ये कुडगाव, बगूर, पाथर्डी, शिरळ, माका, वडलवैरबा, बनास निवासा, देवळी प्रवरा, कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, जवळकी या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान असून रात्रीच्या दरम्यान देखील बघायला मिळणार आहे. आणि तसेच पुणे जिल्ह्यामध्ये कडेगाव दोन आणि कर्जतलाही हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. आणि तसे लातूर, धाराशिव इकडे ढगाळ वातावरण राहील, पावसाचा अंदाज फारसा नाही. रत्नागिरी आणि मुंबईच्या भागात पालघर, नाशिक इकडे जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे हलका मध्यम पाऊस रात्रीच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी सात मे दोन हजार पंचवीस या तारखेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर आठ मे दोन हजार पंचवीस या तारखेला दुपारच्या दरम्यान पावसाचा अंदाजा सर्वसाधारण कोकण विभाग आणि उत्तर महाराष्ट्रातील काही भागामध्ये असणार आहे. जसे रायगड, पुणे, अहिल्यानगर, श्री छत्रपती संभाजीनगर, बीड इकडे हलका मध्यम राहील. नाशिक, पालघर आणि नंदुरबार या भागात मात्र जबरदस्त पावसाचा अंदाज दुपारच्या दरम्यान आठ मे दोन हजार पंचवीस या तारखेच्या दरम्यान राहील. रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, सातारा हलका मध्यम राहील. सोलापूर जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण राहील, पावसाचा अंदाज फारसा नाही. विदर्भातही नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहून वारे वाहतील, पावसाचा अंदाज कमी राहील. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर, श्री छत्रपती संभाजीनगर इकडे ढगाळ वातावरण दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा जालना, श्री छत्रपती संभाजीनगर, मुंबई, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, लातूर, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, बीड आणि जालना, श्री छत्रपती संभाजीनगर इकडे हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाण राहील. आणि तसंच बुलढाणा, अकोला, अमरावती इकडे हलका मध्यम पाऊस सर्वसाधारण रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसंच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.